फडणवीसांचं मंत्रिमंडळ म्हणजेच काळूबाळूचा तमाशा, तर ठाणेकर म्हणून मिरवणाऱ्या नेत्याने हनी ट्रॅप प्रकरणात हस्तक्षेप केलाय. हर्षवर्धन सपकाळ यांची बोचरी टीका. राज्यात 2022मध्ये जे सत्तांतर घडले ते समृद्धी महामार्गातून 20,000 कोटीचा भ्रष्टाचार करून 50-50 खोके तयार करण्यात आलेले आहेत. तसेच हनी ट्रॅप घडवण्यात आला आणि त्यातून हे सत्तांतर घडल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. फडणवीस सरकार आणि फडणवीसांचं मंत्रिमंडळ हे मंत्रिमंडळ नसून काळूबाळूचा तमाशा आहे, अशी बोचरी टीका काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. मंत्रिमंडळात सर्व गुंड मवाली आहेत आणि फडणवीस यांना नैतिकता असलेले लोकप्रतिनिधी नको आहेत. त्यांना फक्त गुंड मवालीच हवे आहेत, कारण नैतिकता काही शिल्लक राहिलेली नाही. हे सरकार नसून धोंडू कोंडूचा तमाशा असल्याची टीका त्यांनी केली आहे. नुकतंच राज्याचं पावसाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि या अधिवेशनात राज्याने काय कमावलं आणि काय गमावलं असा प्रश्न काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना केला असता ते म्हणाले, यात गमावलंच गमावलेलं आहे, काही कमावलेलं नाही. कमावलंय काय? गुंड आणि मवाली. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी WWFचा आखाडा सुरू केला आहे हे सिद्ध केलं. जनसुरक्षा विधेयकाला पाहिजे तसा विरोध केला नाही म्हणून काँग्रेसच्या काही नेत्यांना हायकमांडने नोटीस पाठवली, हे खरं आहे का असं विचारलं असता ते म्हणाले, राक्षसी बहुमतामुळे या सरकारने कोणालाही बोलू दिलेलं नाही. सरकारने अनेक काळे कायदे मंजूर करून घेतले.
विधिमंडळाच्या अधिवेशनाचं काल सूप वाचलं, पावसाळी अधिवेशनाचं, आणि यातून काय संदेश गेला, यातून हाती काय आलं, तर राजा उदार झाला, हाती भोपळा लागला आणि हा भोपळा जेव्हा चिरला तेव्हा हा काळा कुट्ट निघाला. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाची, म्हणजे पीक विम्याचे पैसे मिळाले नाही त्या संदर्भात, अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालं त्याच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात, खरीपांमध्ये आलेल्या अडचणी, त्या ठिकाणी उद्भवलेले जे वेगवेगळे वातावरणाचे जे प्रश्न आहे आणि कर्जमाफीच्या अनुषंगानं सरकारनं दिलेलं वचन, पीक विमा, त्यानंतर जे क्रॉप लोन आपलं असतं, पीक कर्ज, त्याची घसरलेली जी काही आकडेवारी आहे, पर्यायाने सावकारी वाढत चालली आहे, यावर कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. महाराष्ट्रातील महिला या असुरक्षित आहेत. गत 3 महिन्यामध्ये 800 पेक्षा अधिक महिला ज्या आहेत या लापता झालेल्या आहेत, त्यांचा शोध लागलेला नाही. एकीकडे लाडकी बहीण म्हणतात आणि जर एवढा मोठ्या प्रमाणावर जर हजाराच्या घरात जर माता भगिनी इथल्या लेकीबाळी जर महाराष्ट्रातल्या लापता होत असतील तर केवढा मोठा हा सुरक्षिततेचा प्रश्न आहे महिलांच्या, त्या संदर्भात चर्चा झाली नाही. बेरोजगार युवकांच्या संदर्भात कुठलीही चर्चा झाली नाही.
शहरांच्या ज्या वाढत्या समस्या आहे आणि महानगरपालिकेचा जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे आणि नागरिक सुविधांचा अभाव आहे त्यावर कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. त्यामुळे भरपूर जे मुद्दे होते, ज्या मुद्द्यांची चर्चा होऊन त्याचं समाधान होणं अपेक्षित होतं, हे काही झालं नाही. पहिल्याच दिवशी कपात सूचना केल्या, म्हणजे आधीच मागच्या अधिवेशनामध्ये जो अर्थसंकल्प सादर केला होता त्याची ऐसी की तैसी ही दुसऱ्याच लगेचच्या अधिवेशनामध्ये केल्या जाते. अहो, अर्थसंकल्प मांडतात कशाला? आणि या सगळ्या गोष्टी असताना याच्यावर कुठेही चर्चा झाली नाही. मागचं जे अधिवेशन झालं बजेट सत्र, त्यामध्ये अशी परिस्थिती होती की विरोधी बाकावरून कोणी बोललं तर सत्ताधारी बाकावरची लोकं धावून यायची आणि अशी भीती वाटायला लागली की आता कुठे ना कुठे सभागृहातच आपल्याला WWF पाहायला भेटते की काय, अशी मागच्या अधिवेशनाच्या वेळेची परिस्थिती होती. मात्र महाराष्ट्रातल्या सर्व जाणत्या मंडळींनी त्या ठिकाणी एकत्र येऊन तो टोन सेट करण्याचा प्रयत्न केला आणि विरोधकांना बोलू दिल्या गेलं नाही, गळचीबी त्यांची झाली. मात्र त्या ठिकाणी कोणतीही अप्रिय घटना म्हणजे मारामारीसारखी तिथे बोलू न देणं ही अप्रियच आहे. त्या ठिकाणी साधक बाधक स्वरूपाच्या चर्चा न होऊ देणं हेही अप्रियच आहे. मात्र इथं कुठलीही हाणामारी त्या ठिकाणी अधिवेशनात झाली नाही. या अधिवेशनात काय झालं, हे अधिवेशन कशासाठी गाजलं? शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, महाराष्ट्राच्या प्रश्नासाठी, भाषेच्या प्रश्नासाठी, शिक्षणाच्या प्रश्नासाठी, आपला विकास कसा होईल या अनुषंगानं त्या प्रश्नासाठी नाही. यामध्ये जो हे अधिवेशन गाजलं ते हाणामाऱ्या आणि एकूण गुंडशाही जी आहे या अनुषंगानं हे अधिवेशन गाजलं. हनी ट्रॅप जो आहे ही बाब सत्य आहे आणि हनी ट्रॅप ही सावली आहे. मूळ जे कांड आहे आणि मूळ जे प्रकरण आहे ते समृद्धी महामार्ग हे मूळ त्याचं कारण आहे. समृद्धी महामार्गात 20,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. हा आरोप काँग्रेसने यापूर्वीच केलेला आहे. आता या 20,000 कोटीमधले जे दुवे होते त्यांनी हा तिथून पैसा लुटला आणि तो पैसा उडवला आणि तो पैसा कशा कशा मार्गाने खर्च झाला याचं एक हनी ट्रॅप एक छोटं त्यातलं हे उदाहरण आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गातल्या भ्रष्टाचाराचं पाप हे या हनी ट्रॅपच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर आलंय. मात्र हा हनी ट्रॅप जो आहे याच्या खोलात सरकार जर गेलं तर हा 20,000 कोटीचा भ्रष्टाचार उघडा होईल. करिता या हनी ट्रॅपला गृह मंत्रालयाच्या पातळीवर आणि जो MMRDAच्या माध्यमातून आणि इतर जे विभाग आहेत या माध्यमातून या प्रकरणाला थेट मुख्यमंत्री devendrafadnavis दाबण्याचा प्रयत्न करतायत.
मुख्यमंत्री म्हणतायत ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नाना पटोले यांच्या जवळ जो पेनड्राईव्ह बॉम्ब होता तो पण पोहोचला आहे म्हणतात.
devendrafadnavis हे खोटारडे आहेत, ते सातत्याने खोटे बोलतात, त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याला गांभीर्याने घेण्याची गरज नाही. ते याच्यातून पळवाट शोधत आहेत, कारण हनी ट्रॅपमधली लोकं जर अडकली तर समृद्धी महामार्गातला भ्रष्टाचार हा लोकांसमोर येईल, करिता त्यांनी घेतलेली भूमिका आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.